करूया आपण. आज आपण दही पोहे करूया. पोहे भिजवून घेतलेले आहेत. कांदा, शेंगदाणे, मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, दही, मीठ, साखर आणि नंतर फोडणी करूया. आता हे मी दही हे पोहे पहिल्यांदा ह्याच्यात काढून घेते मी बाउलमध्ये. पोहे भिजवलेले आहेत. आता त्याच्यामध्ये मी शेंगदाणे घालणार आहे. हे शेंगदाणे भाजलेले आहेत, साल काढलेले शेंगदाणे आहेत. हे शेंगदाणे घालून घेणार त्याच्यामध्ये आणि नंतर कोथिंबीर घालणार आहे. कच्चा कांदा, हा कांदा आहे, हा कच्चा कांदा घालून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि दही, हे दही आहे, साईचं दही घेतलेलं आहे मी. आंबट दही नको जास्त म्हणून द साईचं दही घेतलेलं आहे. हे दही घातले त्याच्यात. आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतलेलं आहे त्याच्यात. आणि थोडी साखर, एखादा चमचा. जास्त गोड चांगलं नाही लागत म्हणून आंबट, कारण आपलं दही आंबट नाही आहे. आता हे ह्याला मी फोडणी देणार आहे. दोन चमचे तेल घातलेलं आहे त्याच्यात. तेल गरम झालं की फोडणी घालून घ्या. त्याच्या फोडणीमध्ये कढीपत्ता आणि मिरची घालणार आहे मी. मोहरी मोहरी तडतडायला लागली की जिरे आणि हळद. आता चांगली तडतडली, गॅस घालवून टाकलेला आहे मी. कढीपत्ता आणि मिरच्या. आता ही फोडणी चांगली तडतडून झालेली आहे. आता मी ते ह्याच्यात घालून घेते.
हे झाले आपले दही पोहे. दही आंबट असलं तर साखर जरा जास्त घालायची आणि जर साईचं दही चांगलं घातलं, घरातलं विरजण विरजण लावलेलं, तर थोडे कमी साखर घालायची, नाही तर मग नुसतं ते गोड गोड लागतं. तुम्हाला दाखवते मी. शेंगदाणे घातल्या, भाजके शेंगदाणे घातल्यामुळे त्याच्यात कसं क्रंचीपणा येतो, जरा छान लागतात चवीला ते. मध्ये मध्ये शेंगदाणे लागले की चांगले लागतात. मिरचीचा थोडा तिखटपणा, हे बघा, अशा पद्धतीने आपले दही पोहे तयार आहेत.